आहे. तुम्हाला मी आज बोट नेकचा प्रिन्स कटोरी ब्लाऊज कटिंग करून दाखवते. लाईव्ह आहे तर या पटापट लाईव्हला. तर हे प्रिन्स कटोरी ब्लाऊज कटिंग रेडीमेड पॅटर्न आहे. जर घ्यायचे असेल कोणाला तर अवश्य सांगू शकता तुम्ही. ठीक आहे. योगपट्टी आहे. चला तर मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. आपण लाईव्हला आहे त्यामुळे कमेंट आता काही दिसणार नाही, पण तरी पण करा. नवीन चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पात्र मी हे पॅटर्न असे टाकून घेते. दिसते का व्यवस्थित पहा तुम्ही. तर ह्याच्यामध्ये मी जो गळा होता ना तो कट करून घेतलेलाच आहे, तर त्यामुळे आपल्याला गळा कट करायची का ह्याच्यावरती पॅटर्नवरची गरज पडणार नाही. असं टाकत आहे ह्याच्यावरती. जर तुम्हाला एक पट्टी लावायची असेल तर एक पट्टी लावून तयार करू शकता किंवा बिना एक पट्टीचा तरी केला तरी काही हरकत नाही, पण ज्याला कम्फर्टेबल वाटते त्यांना योगपट्टी तर लावाच तुम्ही. अशा पद्धतीने मी टाकून घेते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे आवडतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर ह्या पद्धतीने मी टाकून घेते. तर छोटंच असल्यामुळे माप बसतं व्यवस्थित, मोठा असेल तर प्रॉब्लेम होते. अशा प्रकारे थोडे ॲडजस्ट करावं लागते. तर इकडे मी टाकते, तर हे टाकते, या प्रकारे इथं टाकूया आपण याला. तर हे कापड आपल्याला पोटपट्टीसाठी भेटतं. तर ह्याची उंची आपण टाकून घेऊया, 13.5 उंची भरते.
हां, ह्याचा शोल्डर पाहू आपण किती येतो. 4चा शोल्डर आहे. ओके, बंद शोल्डर आहे 2.25 ते 2.5 टाकायचं आपल्याला कंपल्सरी, व्यवस्थित राहतो. इतके परफेक्ट पॅटर्न आहेत नाही ह्याच्यामध्ये. जर तुम्ही ब्लाऊज तयार करून जर कस्टमरला देईल तो 100% कस्टमर तो तुमच्याकडे रिटर्न ब्लाऊज घेऊन शिवायला येणार म्हणजे येणारच. का तर माझ्यावरनं मी अनुभव सांगते तुम्हाला की मला ह्याच्यावरती फार अनुभव आलेला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जरी घ्यायचे असेल तर तुम्हाला नंबर दिला जाईल, त्याच्यावरती तुम्ही मागवून घेऊ शकता. हां, आणि जरी तुम्हाला किंमत वगैरे सांगितली तर तुम्ही नाराज होऊ नका, का तर त्याच्यामध्ये चार्जेस आले. हे पॅटर्न मेन म्हणजे खराब होत नाही, याचा पेपर फार छान आहे, वॉटरप्रूफ आहे. पाणी जरी सांडलं किंवा समजा आपण जर कटिंग करायला बसलो, आपले लहान मुलांनी जरी एखाद्या वेळेस चुकून जरी पाणी सांडलं तर अजिबात ह्याला काही होत नाही, वॉटरप्रूफ आहे. त्याच्यामुळे मी तर म्हणे तुम्ही अवश्य हे पेपर पॅटर्न एकदा वापरून पाहाच. कशी आयडिया आहे मला सांगा तुम्ही. जर तुम्हाला एक पट्टी लावायची असेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही इथं मार्जिन करून घ्या. तर हे समोरच्या बाजूचं मी मार्जिन करून घेते. जर तुम्हाला इथं घ्यायचे असेल तर इथं सुद्धा तुम्ही योगपट्टीला मार्जिन करून घेऊ शकता. मी तर कंपल्सरी प्रत्येकाला योगपट्टी लावते, का तर ब्लाऊज व्यवस्थित बसतात ना, त्याच्यामुळे मी लावून घेते. तर बाहीचा आता मी टाकते माप 6.5 घेऊया आपण. ह्या पद्धतीनं घेते मार्जिन करून. एक पट्टी जास्त वाढवायची काही गरज नाही, जेवढी आहे तेवढी तरी टाकले चालते तुम्ही, का तर शिलाईमध्ये जातच राहते ते कंपल्सरी. तर एक पट्टी मापून घेऊया इथून. चला तर आता कटिंग करून घेऊया. नवीन पॅटर्न घेतलं की फार कन्फ्यूज होतं, नंतर आपण ॲडजस्ट करायला लागलो की आपोआप आपल्यावरती ब्लाऊज तयार करायला तो. फक्त कसं आहे माहिती आहे, आता समजा जर आपण टेलरिंग काम शिकायला जरी गेलो बाहेर तर आपण काय ब्लाऊज लगेच तयार करायला शिकत नाही. कंपल्सरी त्याला आपण कोर्स जर केला तर 3 महिने जातातच, त्यावेळेस कुठं एखादा चांगला येतो ब्लाऊज. पण ह्या पॅटर्नवरती अखंड माप आहेत, त्यामुळे बिंदास्त तुम्ही घेऊन शिवू शकता असं मी तर समजेल तुम्हाला. मला तर ह्याच्यावरती म्हणजे मी दिवसातून जर कटिंग केले ना 10-11 ब्लाऊज तर मी आरामशीर तयार करून घेते, का तर एक वेळेसच मी सगळे कटिंग करून घेते ना, त्याच्यामुळे.
हा ब्लाऊज मी तयार करून सुद्धा तुम्हाला दाखवते, येईल तो व्हिडिओ तुम्हाला, पण मी आता सध्या लाईव्ह तुम्हाला मी कटिंगचा दाखवत आहे. सर्व पॅटर्न अवेलेबल आहेत, ऑर्डर करू शकता तुम्ही. छोटा मोठा तुम्ही बिझनेस सुद्धा ह्याच्यावरती करू शकता की स्वतःचे जरी आपण तयार करून घातले तर समोरचं कस्टमर विचारते की छान ब्लाऊज शिवलाय तुम्ही, तर त्यांचे सुद्धा तयार करून देऊ शकता की त्यांना सांगायचं एक एक अगोदर घ्या शिवून, नंतर ते फिटिंगला व्यवस्थित बसले की आपण दुसरे पण देऊ शकतो ना त्यांना. पण तुम्ही जर स्वतः कन्फ्यूज झाला कसं तयार करायचं म्हटलं तर मग कसं आपण ह्याच्यावरती तयार करून घेऊ शकतो. झाले, किती इझिली काम झालेलं आहे ह्याचं. कटिंगसाठी आपल्याला फार वेळ लागत नाही. तुम्ही जर पेपर कटिंग करत जर वेळ घालवला तर परत ब्लाऊज शिवायला वेळ जातो. अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची. आणि जर तुम्हाला लक्षात राहत नाही माप तर हे कटिंग चुटकी मारून घ्यायची, इथं टक्स सारखं आपण घेतो ते झाले. हे समोरील हुकलोकची पट्टी निघाली याच्यामध्ये, हे झालं. आणि आता आपल्याला गोटपट्टी काढायची म्हणले की उरत कपड्यावरती घ्यायचं. हे पहा, तर समजा ह्याच्यावरती तुम्ही इथं जर घेतली अशा प्रकारे असंच करून घ्यायचं आहे. समजा तुम्हाला ह्याच्यावरती लेस लावायची असेल तर लेस पण लावू शकता, असं काही नाही की ओटच करून घ्या मग. पण मी पट्टी कशी काढायची ते दाखवते तुम्हाला. हे पॅटर्न आहेत असे, ह्या प्रकारचे पॅटर्न असतात. योगपट्टी बाही आहे ही, हा कटोरी आहे आणि हा समोरील कटोरी जोडण्याचा भाग आहे. चला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. झाली कटिंग आपली.
आपलं स्वागत. आता मीरा रोड मधल्या सभास्थळी थोड्याच वेळात राज ठाकरे पोहोचणार.